शहरात सुरू असलेला महासंस्कृती महोत्सव आणि अयोध्येत होत असलेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर गडमंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. जिल्ह्यातील तरुण, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येने गडावर आले होते. हातात भगवे झेंडे आणि मुखी जय श्रीरामच्या जयघोषाने वातावरण निनादून गेले होते. अशा भक्तिमय व उत्साहाच्या वातावरणात फडणवीस यांनी सायंकाळी गडावर प्रवेश केला. मंदिराच्या प्रवेशद्वाराशेजारील पटांगणात आयोजित आरतीत त्यांनी सहभाग घेतला. मंदिरात विराजित प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करून त्यांनी आशीर्वाद घेतला.
लक्ष्मणजी आहेत, हनुमानजी आहेत आणि राम आणि सीता हे देखील या ठिकाणी विराजित आहेत. खूप मोठं ऐतिहासिक महत्त्व याला आहे. आणि उद्या जेव्हा अयोध्येमध्ये श्री रामलला आपल्या स्थानी विराजमान होणार आहेत, अशा वेळी रामांचं दर्शन प्रत्यक्ष ज्या ठिकाणी त्यांचे चरण लागले अशा ठिकाणी होणं हे मी माझं भाग्य समजतो. आणि आज इथे रामटेकमध्ये खूप मोठा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महोत्सव देखील चाललेला आहे. या महोत्सवामध्ये देखील मी आज सहभागी होणार आहे. दोन मी इथे यापूर्वी अनेकदा आलो आहे आणि इथे आम्ही येतच असतो. बघा, शेवटी आमच्याकरता प्रभू श्रीराम हे आमचे आराध्य दैवत आहे आणि त्यांचं किती वेळा दर्शन घेतलं तरी देखील आपलं मन कधीच भरत नाही. आणि आपण म्हणतो ना, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिये, त्याच्यामुळे ज्या प्रकारे राम ठेवतील त्या प्रकारे राहायचं. सीताराम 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 कहिये, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिये.